यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथे 5 जूनच्या रात्री 9 वाजे दरम्यान एका युवकाची धारदार शस्त्राने वार करून हत्या करण्यात आल्याची घटना घडली. राळेगाव येथील छोटू उर्फ नितेश ओमकार, अंदाजे वय 38 वर्ष असे मृतक युवकाचे नाव असून उसनेवारीच्या पैशाच्या कारणावरून धारदार शस्त्राने मानेवर व पोटावर वार करून हत्या झाल्याचे समजते. दरम्यान आरोपी सदर युवकाची हत्या करून घटनास्थळावरून पसार झाले आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच राळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण जाधव हे आपल्या कर्मचाऱ्यांसह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या गंभीर अवस्थेतील युवकास त्यांनी तातडीने उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय राळेगाव व तेथून जिल्हा रुग्णालय यवतमाळ येथे दाखल केले. परंतु यवतमाळ येथील इस्पितळात पोहोचण्याआधीच रस्त्यातच त्याची प्राणज्योत मालवली. या घटनेचा अधिक तपास राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विशाल बोरकर, पोलीस हेड कॉन्स्टेबल हे करत असून घटनेतील पळून गेलेल्या आरोपीचा शोध कसून घेणे चालू आहे. दरम्यान या गुन्ह्यातील फरार आरोपी विरुद्ध कलम 302, 34 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.